म्हणजे रक्षाबंधनचे पण असेच गाणे बरेच जोडलेले, दिवाळीचे पण जोडलेले. कारण का एका ताटात बहीण भाऊ जेवते, एका अंगणात खेळते आणि यायच्या नात्यामध्ये म्हणजे नातं अंतर पडू नये, नातं तुटू नये म्हणून सनी याच्यावरती मी गीताची रचना केलेली आहे बऱ्याच.
अंतर पडू नये,
आणि बहिणींना पण पैशाच्या लोभी पडून भावातून वाटा घेऊ नये आणि भावांना पण बहिणीला अंतर देऊ नये, एवढंच आपलं म्हणणं आहे.
बहिणीला अंतर देऊ नये. आता काय ना, आपण म्हणतो ना समाजात पाची बोटं काही सारखी नसतात, तर अशा अनेक घटना आपल्याला बघायला भेटतात, दिसतात की जिथं काही कारणामुळं बहीण भावाला बोलत नाही, काही काही ठिकाणी भाऊच बहिणीला बोलत नाही. आणि खरंच फक्त धन आणि पैशाच्यासाठी जर नातं तुटत असेल तर एक खूप छान वाक्य होतं की आसुरी संपत्ती कधी सुखाने जगू देत नाही, नीतीची लक्ष्मी कधी धोका देत नाही.
दरुजात उभी बाई वाट पाथी आई, दरुजात उभी बाई वाट पाथी आई, राखीच्या सणाला ग येईन माझी ताई, राखीच्या सणाला बाई येईन माझी ताई. हात तोंडवून फिरवी ती किती, हात तोंडवून फिरवी ती किती, आणि माहेरी ग बंधूला बांधी ते राखी, बाई माहेरी ग भावाला बांधी ते राखी. बोलते वडील आली माझी ताई, बोलते वडील ग आली माझी ताई, भरलंय घर आज शोभा आली लई, भरलंय घर आज शोभा आली लई. आई वडिलाला माया बाई किती, आई वडिलाला माया बाई किती, आणि माहेरी ग बंधूला बांधी ते राखी, बाई माहेरी ग भावाला बांधी ते राखी, बाई माहेरी ग न भावाला बांधी ते राखी. नको घेऊ दादा मला जरीची साडी, नको घेऊ दादा मला जरीची साडी, आणि खुशाली पुसावा बाई शब्दात गोडी, खुशाली पुसावा बाई शब्दात गोडी. मन आनंद फुलवत किती ग, मन आनंद फुलवत किती, आणि माहेरी ग भावाला बांधी ते राखी, बाई माहेरी ग बंधूला बांधी ते राखी. बांधी ते राखी मी मारी ते गाठी, बांधी ते राखी मी मारी ते गाठी, हे प्रेमळ नात दादा टिकण्यासाठी, हे प्रेमळ नात दादा टिकण्यासाठी.
हर्षे आनंद वाटतो किती, हर्षे आनंद वाटतो किती. अन माहेरी ग बंधूला बांधिते राखी, बाई माहेरी ग भावाला बांधिते राखी, बाई माहेरी ग न भावाला बांधिते राखी.